तुम्हाला आयुष्यामध्ये खुश राहायचं आहे का? सुखी समाधानी राहायचं आहे का? जर राहायचं असेल तर तुम्हाला लाईफमध्ये एक गोष्ट करणं खूप गरजेचं आहे. ते लहानाच्या बाबतीत तुमच्यापेक्षा लहान असतील किंवा तुमच्यापेक्षा मोठे असतील, दोघां दोन्ही एज कॅटेगरीसाठी ते आहे. कारण कसं होतं ना, आपल्या लाईफमध्ये आपल्याला काही व्यक्ती किंवा काही व्यक्तिमत्व किंवा कोण आपल्याला जर आपल्या गोष्टी त्यां आपल्याला त्यांच्या गोष्टी पटल्या नाही किंवा मिसअंडरस्टँडिंग किंवा काही गोष्टी जर त्यांच्यापासून आपल्याला वाईट अनुभव आला तर आपण तेच गोष्टी, तेच थॉट मनामध्ये घेऊन विचार करत करत त्यांच्या बाबतीत अक्षरशः निगेटिव्ह विचार करतो. आणि मग भले ते आपल्या लाईफमध्ये रेग्युलर डे टू डेमध्ये आपल्या संपर्कात नसतील तरीसुद्धा आपल्या आपल्यामध्ये एक निगेटिव्ह थॉट निर्माण होतो. भले ती व्यक्ती नसेल पण इतर जे व्यक्ती असतात जे चांगले आहेत, जेन्युन आहेत, सो त्यांच्याविषयीसुद्धा आपल्याला थोडंफार का असे ना एक निगेटिव्ह थॉट निर्माण होतं. त्यांच्याविषयी असू दे किंवा इतर ओव्हरऑल गोष्टींसाठी आपल्याला एक निगेटिव्ह थॉट येते. त्यामुळे आपल्याला प्रत्येक व्यक्तीला माफ करता आलं पाहिजे. सगळ्यात सोप्पा सोपा उपाय म्हणजे माफ करणं. काहीही होऊन दे, कुठे कोणी प्रत्येकजण आता अगदीच प्रत्येकजण आपल्या पद्धतीने आपल्याला पाहिजे तसं वागू शकत नाही. कारण सोपं उदाहरण घ्या ना, आपल्याला आपले ब्लड रिलेशनचे जे असतात म्हणजे आपले आईवडील असतील, भाऊ बहीण यांच्याशी सुद्धा आपलं आपल्याला प्रॉपर आपलं पटत नाही किंवा आपले विचार जुळत नाही. तर इतर व्यक्ती जे आपल्या पिंडातले सुद्धा नसतात, आपल्या ब्लड रिलेशनचे नसतात, त्यांच्यासोबत आपलं पटेलच असं कशावरून? शक्यच नाही आहे ते. आणि तसं प्रयत्नही करू नका, अजिबात पटणार नाही. त्यांचे विचार वेगळे, आपले विचार वेगळे, आपल्याला आपल्याला जे वाटतं ते त्यांना पटणार नाही, त्यांना जे वाटतं ते आपल्याला पटणार नाही. त्यामुळे या रेसमध्येच लागू नका की त्यांनी आपलं ऐकावं, त्यांनी आपल्या पद्धतीनेच जगावं किंवा जगावं नाही म्हणताय ना, आपल्या पद्धतीने काही गोष्टी कराव्या, तर तसं करायलाच जाऊ नका. उलट जर काही झालंच ना मिसअंडरस्टँडिंग किंवा काही गोष्टींवरनं आपल्याला नाही पटत असेल तर सरळ माफ करायचं आणि पुढे जा. बघा तुमचं लाईफ किती सोपं आणि सरळ होऊन जाईल. माफ करा आणि पुढे जा, अजिबात त्यांच्याविषयी मनामध्ये काहीच ठेवू नका. जेव्हा तुम्ही असं करायला लागाल ना तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही एक loving heart loving heart nature तुमचं बनेल आणि तुम्हाला निगेटिव्ह ज्या गोष्टी म्हणजे या क्षुल्लक गोष्टी आहेत ॲक्च्युली, ज्या गोष्टींवरनं आपण निगेटिव्ह राहतो, पण याचा इम्पॅक्ट आपल्या आपल्या लाईफमध्ये आपल्याला रोजच्या जीवनात जगताना त्याचा इम्पॅक्ट निगेटिव्ह येत असतो. त्यामुळे आपल्यासाठी थोडंसं आपल्यासाठी ही गोष्ट चांगली आहे समोरच्याला माफ करणं. त्याच्यामुळे काहीही होऊन दे, समोरच्याला नाही पटत आहे ना सोडून द्या, माफ करा, त्याच्यापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करा. मी नेहमी सांगते, अलिप्त राहणं म्हणजे जर तो व्यक्ती आपल्यासोबतच असेल तरीही आपण त्याच्या त्याच्या बाबतीत अलिप्त राहू शकतो. ही स्किल ज्याला जमेल ना, काहीच नाही, टेन्शनच नाही, कसलंच नाही. जर तुम्ही त्याच त्याच गोष्टीचा विचार करत राहिला तर याचा त्रास तुम्हाला स्वतःला जास्त होणार आहे समोरच्या व्यक्तीपेक्षा. त्यामुळे माफ करा आणि पुढे जा.